तुम्हाला पहाटेचा शपथविधी आठवतोय? हा तोच शपथविधी जेव्हा भल्या पहाटे अजित पवारांनी भाजपासोबत युती करत उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती. त्याच्यानंतर त्यांनी लगेच घरवापसी केली, पण त्याच्यानंतर काही वर्षांनी त्यांनी लगेच आता परत एकदा महायुतीबरोबर म्हणजे भाजपासोबत युती केली आहे आणि त्यांनी परत एकदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. पण त्याच्यानंतर याच्या पाठीमागे खुद्द त्यांचे काकाश्री म्हणजे शरद पवारच आहेत असं बोलले जायचे, वेगवेगळे तर्कवितर्क लावले जायचे. पण या सर्व विचारांवरती, तर्कवितर्कावरती आता खुद्द अजित पवारांनी स्टॉप दिला आहे. कारण त्यांनी सांगितलंय की ही युती होण्याच्या अगोदर ते दिल्लीत अमित शहाला भेटायला कसे जायचे, कसे वेषांतर करून ते तब्बल एक नाही दोन नाही तर तब्बल 10 वेळा त्यांनी अमित शहा बरोबर ही युती होण्याच्या अगोदर भेट घेतली. ती भेट त्यांनी कशी घेतली हे सविस्तर त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. याबद्दलचा सविस्तर वृत्तांत आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. Ajit पवारांनी दुसऱ्यांदा भाजपासोबत हातमिळवणी केल्यानंतर जनतेचा मात्र यावरती विश्वास बसत नव्हता. त्यांना अजूनही असंच वाटत होतं की याच्या पाठीमागे त्यांचे काकाश्री म्हणजे शरद पवार हेच आहेत. शरद पवार हे चतुर आहेत, त्यामुळं हे त्यांनीच घडवून आणलं असणार असं लोकांचं म्हणणं होतं, असं जनतांना वाटत होतं. पण नाही, ही कहाणी लिहिली गेली आहे दिल्लीमध्ये आणि या कहाणीचे मूळ लेखक आहेत अमित शहा. हो, राष्ट्रवादीमध्ये सर्व काही अलबेल आहे हे दिसून येत होतं. शरद पवारांनी अध्यक्षपदाचा राजीनामा देणार अशी घोषणा केली आणि त्यानंतर नाट्यमय पद्धतीने त्यांनी ही घोषणा वापस सुद्धा घेतली. पण त्याच्यानंतर अजित पवारांची होणारी चिडचिड ही समाज माध्यमापासून काही लपली नाही आणि शरद पवारांनी राजीनामा मागे घेतल्यानंतर एका महिन्यामध्ये अजित पवारांनी काही आमदारांना घेऊन त्यांनी शरद पवारांसोबत बंड केलं आणि राष्ट्रवादी पक्षातून ते काही आमदार घेऊन बाहेर पडले. पण ही डाळ अगोदरच शिजत होती, म्हणजे जवळपास 5-6 महिने अगोदर ही डाळ शिजत होती असं खुद्द पवारांनी सांगितलंय. कारण त्यांनी 10 वेळा अमित शहांची भेट घेतली, वेषांतर करून त्यांनी भेट घेतली आणि हा सर्व प्रकार त्यांनी काल दिल्लीत पत्रकारांशी बोलताना सांगितला. या सर्व पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी कोणकोणती गुपितं उघड केलेली आहेत ती आपण थोडक्यात पाहूया. सर्वप्रथम त्यांनी यात सांगितलंय की ते दिल्लीत प्रवास करत असताना त्यांनी स्पेशल चार्टर विमानाचा वापर केला नाही, तर त्यांनी सर्वसामान्याबरोबर सामान्य विमानाचा प्रवास त्यांनी केलाय, कारण त्यांना त्यांचं नाव गुपित ठेवायचं होतं. त्यामुळे अजित पवार दिल्लीत जाते वेळेस सर्वसामान्याबरोबर सामान्य व्यक्ती म्हणून त्यांनी विमानाचा प्रवास करत ते दिल्लीला गेले आहेत. नंबर 2, प्रवास करताना अजित पवारांनी अजित अनंतराव पवार हे नाव न वापरता AP Pawar हे नाव त्यांनी वापरलेलं आहे. बोर्डिंग पास देखील त्यांचा AP Pawar ह्या नावानेच असायचा.
नंबर 3, आपल्याला कोणी ओळखू नये म्हणून अजित पवारांनी वेषांतर केलं होतं. डोक्यावरती टोपी, डोळ्यावरती गॉगल आणि तोंडाला मास्क असा वेशभूषा करून ते विमानाने प्रवास केलेला आहे आणि त्यांना कोणत्याही व्यक्तींनी ओळखलं सुद्धा नाही. 4, असं म्हणलं जाते की अजित पवार हे रात्री प्रवास करायचे, मध्यरात्री त्यांची अमित शहा बरोबर मीटिंग व्हायची आणि त्यानंतर लगेच ते फ्लाईट पकडून मुंबईला वापस यायचे. म्हणजे दिवस उजडण्याच्या अगोदर ते महाराष्ट्रात दाखल झालेले असायचे. हा सर्व प्रकार ऐकल्यानंतर मात्र सर्वांनी भुवया उंचावलेल्या आहेत. विरोधकांनी मात्र चांगलंच आता अजित पवारांना घेरलं आहे. संजय राऊतनी तर स्पष्ट म्हणलं आहे की फडणवीस आणि अजित पवार हे महाराष्ट्रातील चालते बोलते रंगमंच आहेत. शिंदे यांनी सुद्धा काँग्रेसच्या पटेलांना वेषांतर करून भेटलं आहे असं संजय राऊतनी सांगितलं. याबद्दल सुप्रिया सुळे यांनी सुद्धा त्यांचा राग व्यक्त केला आहे आणि त्यांनी सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे. असं कोणीही कोणताही व्यक्ती ज्याला आधार कार्ड आपण दिलेला आहे तो स्वतःची ओळख लपवून प्रवास करू शकत नाही. जर असा कोणीही प्रवास करत असेल तर एखादा दहशतवादी स्वतःची ओळख लपवून असा प्रवास करू शकतो, असं त्यांनी एक सवाल पुढे ठेवलेला आहे. अनेक विरोधकांनी अजित पवारांवरती संताप व्यक्त केला आहे. हे सर्व ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय, तुमचं मत नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.